सर्वांना नमस्कार. Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, पायाभूत चाचणी 2024-25 या शैक्षणिक सत्रातली होऊ घातलेली आहे. दिनांक 19 जून 2024 रोजीचं राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र Pune यांचं पत्र आहे. या पत्रानुसार पायाभूत चाचणीविषयी व संकलित 1 आणि 2 विषयी आपल्याला काही मार्गदर्शन देण्यात आलेलं आहे. काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघा मित्रांनो, हे पत्र आहे 19 जूनचं आणि स्टार प्रकल्पांतर्गत नियतकालिक मूल्यांकन चाचणी पॅट अंतर्गत पायाभूत चाचणी 24-25 आयोजनाबाबत केव्हा आयोजन करायचं आहे? तर बघा, उपरोक्त विषयांन्वये या शैक्षणिक वर्षात म्हणजे 24-25 इयत्ता तिसरी ते नववी, वर्ग तिसरी ते नववी विद्यार्थ्यांसाठी खालील 3 नियतकालिक मूल्यांकन चाचण्यांचे पॅटचे आयोजन करण्यात येत आहे. याला अनुसरून 24-25 या शैक्षणिक वर्षात पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन चाचणी 1 आणि संकलित मूल्यमापन चाचणी 2 अशा 3 नियतकालिक चाचण्यांचे नियोजन करण्यात आले. नियतकालिक मूल्यांकन चाचणी पॅट अंतर्गत पायाभूत चाचणी ही 10 ते 12 जुलै 2024, 10 ते 12 जुलै 2024 या कालावधीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आयोजित करण्यात येत आहे. सदर चाचणी अंतर्गत प्रथम भाषा कोणत्या कोणत्या विषयासाठी पायाभूत चाचणी आहे? प्रथम भाषा, गणित आणि तृतीय भाषा, म्हणजे मराठी माध्यमाच्या शाळेसाठी मराठी, गणित आणि इंग्रजी या 3 विषयाची इयत्ता तिसरी ते नववीतील शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळातील विद्यार्थ्यांची चाचणी होणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्याची इयत्तानिहाय अपेक्षित अध्ययन संपादन प्राप्त केली आहे किंवा नाही याची पडताळणी होऊन अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुलभ होण्यास या चाचण्यामुळे शिक्षकांना मदत होईल. सदर चाचण्या इयत्ता 10वी 12वी बोर्डाप्रमाणे नाहीत, याप्रमाणे याचा अतिरिक्त ताण येऊ देऊ नये, यामुळे विद्यार्थ्यांना याचा अतिरिक्त ताण येऊ देऊ नये. चाचण्यांचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांची अध्ययन निष्पत्ती किती प्रमाणात प्राप्त केलेली आहेत, विद्यार्थ्यांनी अध्ययन निष्पत्ती किती प्रमाणात प्राप्त केलेली आहे हे शिक्षकांनी लक्षात घेऊन गरजेनुरूप अध्ययन अध्यापन प्रक्रियेत मूलभूत सुधारणा करणे व कृती कार्यक्रमाची अंमलबजावणी करणे हा उद्देश आहे. मित्रांनो, पायाभूत चाचणी संकलित मूल्यांकन 1 आणि 2 वेळापत्रक आलेली आहे. पायाभूत चाचणी 10 ते 12 जुलै या कालावधीमध्ये आयोजित केली जाणार आहे. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.